India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरात ठळक घडामोडी. बावीस एप्रिल रोजी काश्मीर पेहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात तब्बल सव्वीस पर्यटकांची गोळ्या घालून निर्घृण हत्या करण्यात आली. तसेच सदर हत्येमध्ये पाकिस्तानचा हात असल्याचे देखील निष्पन्न झाले. सदर घटनेअंतर्गत पेहलगाम येथील अतिरेक्यांकडून तब्बल सव्वीस निरपराध पर्यटकांची गोळ्या घालून हत्या झाल्याने संपूर्ण देशात सदर हत्येविरोधात संताप व्यक्त करण्यात येत असून त्याच अनुषंगाने भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अंबरनाथ शहरात अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष तथा काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या नेतृत्वात सोमवार अर्थात येत्या अठ्ठावीस एप्रिल रोजी अंबरनाथ बंदची हाक देण्यात आली असून सदर बंदबाबतचे निवेदन देखील दोन्ही पोलीस ठाणे तसेच तहसील कार्यालय तथा अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाला दिल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच गत बावीस एप्रिल रोजी काश्मीर पेहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात तब्बल सव्वीस निरपराध पर्यटकांचा गोळ्या घालून निर्घृण हत्येच्या विरोधात निषेध म्हणून सदर अंबरनाथ शहरात काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून येत्या अठ्ठावीस एप्रिल रोजी अर्थात सोमवारी सकाळी सात ते सायंकाळी सात असा कडकडीत बंद ठेवण्यात येणार असून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आयोजित सदर बंदला रिक्षा चालक मालक संघटनेचा देखील पाठिंबा असून अंबरनाथ व्यापारी संघाने देखील सदर बंदला पाठिंबा दिल्याचे ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी स्पष्ट केले. तसेच गत बावीस एप्रिल रोजी काश्मीर पेहलगाम येथे झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्याचा काँग्रेस पक्ष तीव्र शब्दात निषेध करत असून सदर हल्ल्याचे सूत्रधार तसेच दहशतवादी यांच्यावर सरकारच्या माध्यमातून कडक कारवाई करण्याची मागणी देखील यावेळेस काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी केली. तसेच गत बावीस एप्रिल रोजी काश्मीर पेहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात मृत पावलेल्या सदर सव्वीस पर्यटकांच्या कुटुंबांना विदारक दुःख पचवण्याची शक्ती ईश्वर देव अशी सदिच्छा व्यक्त करताना सदर हल्ल्याचा प्रमुख सूत्रधार असणाऱ्या तसेच भारताविरोधातील दहशतवादी कृत्यांना खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानवर केंद्र शासनाच्या माध्यमातून कडक कारवाई करण्याची मागणी देखील यावेळेस ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी केली. तसेच गत बावीस एप्रिल रोजी काश्मीर पेहलगाम येथील झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात तब्बल सव्वीस निरपराध पर्यटकांची झालेल्या हत्येच्या निषेधार्थ येत्या सोमवारी अर्थात अठ्ठावीस एप्रिल रोजी अंबरनाथ काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या कडकडीत बंदच्या अनुषंगाने अंबरनाथ परिक्षेत्रातील माता भगिनी तथा समस्त नागरिकांनी जात पात पंथ धर्म पक्ष यांच्या पलीकडे जात एक भारतीय म्हणून सहभागी होण्याचे आवाहन देखील काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी यावेळेस केले. सदर प्रसंगी काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या समोर रोहित प्रजापती, राजेंद्र मिश्रा तसेच गोपाळ राय आदी काँग्रेस कार्यकर्ते पदाधिकारी यांनी आवर्जून उपस्थिती लावली. Bureau report, India Times news.
Kashmir येथील पहलगाम येथे जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला त्याच्या निषेधार्थ अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसच्या वतीने आम्ही सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी आम्ही बंद पुकारलेला आहे. या बंदमध्ये सर्व सामाजिक संघटना, रिक्षा युनियन, व्यापारी संघटना, हॉटेल असोसिएशन तसेच माथाडी कामगार, लेबर फ्रंट यांना आम्ही सर्वांना पत्र दिल्याने आणि सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की आपणही या बंदमध्ये शंभर टक्के सहभागी व्हा अशी आम्ही नागरिकांना विनंती करत आहे.